ची उपमा दिली, खूप बरं वाटलं. पण ते कुठे ठेवायचं हे त्यांच्याच हातामध्ये आहे, त्यामुळे त्यांनी मला ही संधी दिली, त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. अं, मी तुम्हाला एका वेगळ्या जगामध्ये घेऊन जातो. सगळ्या भाषेमध्ये, बोली भाषेमध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, पण प्राकृत मराठी, मराठी आणि नंतर बोली भाषेमध्ये प्रत्येक पाच मैलावर दहा मैलावर बदलणारी भाषा. तर माझे मित्र म्हणाले की आगरी भाषेमध्ये पण गाणे लिहितात, कविता लिहितात. हा, येस. आणि मग आपल्या जरा नाशिकच्या भाषेतल्या, आपण नाशिकवाले आहोत ना, जरी महाराष्ट्रामध्ये असलो तरी नाशिकवाले आहोत, तर मग नाशिकच्या शब्दामध्ये कविता लिहायची. थोडी विनोदी अंगडे आहे, आपण ती स्वीकारत आणि खास तुमच्यासाठी मी समर्पित करतो दोघांना. तुम्ही सांगितली बोलायला, संदीपरावांना काय सांगायचं, आता आपण तिघे बरोबर बसलो ना. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे निमतळा. निमतळा नाशिकचा शब्द आहे, लक्ष द्या, सगळे नाशिककर होऊन जा. राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय, राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय. वशील का राणी लागतोय गाणी, वशील का राणी लागतोय गाणी, घडघडी कुजबुजतोय कौतिका, घडघडी कुजबुजतोय. राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय, राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय. पाहुणा म्हणून आला वो घरी, पाहुणा म्हणून आला वो घरी, मेवणी समजून मस्करी करी. नाही नाही म्हणतोय चावचिक्या दिसतोय डोळ्यानं खुणवितोय, नाही नाही म्हणतोय चावचिक्या दिसतोय डोळ्यानं खुणवितोय, चकना डोळ्यानं खुणवितोय. राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय, राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय. माणसांना म्हणतोय मला माणसांनी, माणसांना म्हणतोय मला माणसांनी, अवसान बावळट लय छंदीपणी. इडा नाही गाजबज चालते वज वज कानानं गुणगुणतोय, इडा नाही गाजबज चालते वज वज कानानं गुणगुणतोय, पैरा कानानं गुणगुणतोय. राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय, राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय. गर्दीत त्याची म्यावर नजर, एकलीच पाहून पुण्यात हजर. गर्दीत त्याची म्यावर नजर, एकलीच पाहून पुण्यात हजर. लय भारी आयडिया तरी मन कावड्या भोवतीनं घुटमळतोय, लय भारी आयडिया तरी मन कावड्या भोवतीनं घुटमळतोय, पारवा भोवतीनं घुटमळतोय.
राहू राहू विचारतोय बाई निमतळा, राहू राहू विचारतोय, राहू राहू विचारतोय बाई निमतळा, राहू राहू विचारतोय. जवा कवा तवा, जवा कवा तवा जमाल लगीन, जवा कवा तवा, जवा कवा तवा जमाल लगीन, खालवर त्याला मी चांगलाच पाहिन. मी नाही त्यातले कडी लावीन आतली वळखून टरकतोय, मी नाही त्यातले कडी लावीन आतली वळखून टरकतोय, अडबंग वळखून टरकतोय. राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय, राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय. मला बी त्याची येते या किव, मला बी त्याची येते या किव, मला बी त्याच्यावर जडलाय जीव. त्याला बी करमना मला बी करमना, रातभर तर म्हणतोय, त्याला बी करमना मला बी करमना, रातभर तर म्हणतोय, दोघं बी रातभर तर म्हणतोय. राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय, राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय. वशील करानी लागतोय कानी, गडी गडी कोण बुजतोय, कवती का गडी गडी कोण बुजतोय. राव राव विचारतोय बाई निमतळा, राव राव विचारतोय. वशील करानी, वशील करानी, वशील करानी. चल.
एक या बाजूला हे सगळं चित्र आहे, दुसऱ्या बाजूला समाजाचं फारच भयानक चित्र आहे.